नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकतीस मे वार शनिवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक चारशे चौतीस, किमान दर तीनशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक बाराशे सत्तेचाळीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे सदुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर दोनशे साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे नव्वद रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे पस्तीस, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक तीनशे एकसष्ट, किमान दर साठ, कमाल दर तीनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. जळगाव आवक शंभर, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकोणावीसशे, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.